नमस्कार मित्रांनो, मी सुनील निकम Coding Katta या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लहान मुलांसाठी स्टोरी व्हिडिओज तयार करणं आता खूप सोपं झालंय. मग याच्यामध्ये स्टोरी लिहून घेण्यापासून तर कंप्लीट व्हिडिओ बनवेपर्यंत सगळ्या गोष्टी एकदम इझी आहेत. आता तुम्ही ही व्हिडिओ बघा.
नमस्कार. चला, आज ऐकूया एक छोटीशी पण खूप काही शिकवून जाणारी गोष्ट. ही गोष्ट आहे चिंटूची आणि त्याच्या पहिल्या पावलाची. कधीकधी आपल्या मनात एक भीती असते बघा, जी आपल्याला पुढे जाऊच देत नाही. ही गोष्ट बरोबर त्याच भीतीवर मात करण्याची आहे.
मी काही करू शकत नाही. किती साधा विचार आहे नाही का? पण हाच विचार चिंटूच्या मनात अगदी घर करून बसला होता. आणि हा विचारच त्याला प्रत्येक नवीन गोष्टीपासून, प्रत्येक संधीपासून दूर ठेवत होता. खरं तर आपल्या सगळ्यांच्याच मनात हा विचार कधी ना कधी डोकावून जातोच.
तर गोष्टीची सुरुवातच होते चिंटूच्या मनातल्या ह्या मोठ्या अडथळ्यापासून. चला तर मग पाहूया की हा अडथळा त्याच्या आयुष्यात पुढे काय काय बदल घडून आणतो.
तर हा आहे आपला चिंटू, चौथ्या इयत्तेत शिकतोय आणि नुसता शिकत नाहीये तर चांगला हुशार मुलगा आहे. पण गंमत बघा, त्याच्या सगळ्या हुशारीवर त्याचा एकच विचार भारी पडतो. तो विचार म्हणजे मी काहीच करू शकत नाही.
आणि मग एक दिवस काय होतं, शाळेमध्ये धावण्याच्या शर्यतीची घोषणा होते. सगळे मित्र एकदम उत्साहात नाव नोंदवायला पळतात. पण चिंटू, त्याच्या मनात मात्र तीच जुनी भीती परत जागी होते. तो प्रयत्न करायच्या आधीच मनातून हरून जातो.
पण अ, प्रत्येक गोष्टीत एक वळण येतं नाही का? चिंटूच्या गोष्टीतही ते येतं आणि हे वळण आणतात त्याचे शिक्षक. ते त्याला असा काही दृष्टिकोन देतात की त्याच्या विचारांची दिशाच पूर्णपणे बदलून जाते. त्याचे शिक्षक त्याला फक्त एकच वाक्य सांगतात, प्रयत्न न करणं ही खरी हार आहे. बस एवढंच. पण हे शब्द चिंटूच्या मनात अगदी खोलवर रुततात. अरेच्चा, जिंकणं हारणं ह्याच्या पलीकडेही काहीतरी असतं, हा विचारच त्याच्यासाठी अगदी नवीन होता.
आणि बघा, ह्या एका वाक्याने केवढा फरक पडला. चिंटूच्या विचारांना जणू एक कलाटणीच मिळाली. तो आपल्या भीतीवर मात करतो आणि जाऊन शर्यतीसाठी नाव नोंदवतो. हे होतं त्याचं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल.
चला, नाव तर नोंदवलं, पण आता वेळ होती खऱ्या परीक्षेची, प्रत्यक्ष कसोटीची. शर्यतीच्या दिवशी चिंटूला फक्त धावायचं नव्हतं, तर आपल्या मनातल्या त्या शंकेचा थेट सामना करायचा होता.
शिट्टी वाजते, शर्यत सुरू होते आणि सुरुवातीलाच चिंटू सगळ्यांच्या मागे पडतो. साहजिकच तोच जुना विचार परत मनात येतो, बघ मी जिंकूच शकत नाही. पण त्याच क्षणी त्याला आठवतात त्याच्या शिक्षकांचे शब्द आणि मग तो जिंकण्याच्या हरण्याचा विचार डोक्यातून काढून टाकतो आणि फक्त धावत राहतो, न थांबता पुढे धावत राहतो.
आणि शर्यतीचा निकाल? तो तर अनपेक्षित होताच, पण त्या निकालापेक्षाही खूप मोठा बदल चिंटूच्या आतमध्ये, त्याच्या मनात घडला होता. कारण त्या दिवशी त्याने फक्त एक शर्यत पूर्ण केली नव्हती, तर त्याने स्वतःवर, स्वतःच्या भीतीवर विजय मिळवला होता. तर चिंटू शर्यतीत कितवा आला असेल? तो आला दुसरा. विचार करा, दुसरा आला. यातनं काय सिद्ध होतं की यश म्हणजे नेहमी पहिलं येणंच नसतं. त्याने धाडस दाखवलं, भीतीवर मात केली, हेच त्याचं खरं यश होतं.
म्हणजे बघा, चिंटूचा प्रवास कुठून कुठे आला. मी काही करू शकत नाही ह्या विचारापासून ते थेट मी करू शकतो ह्या आत्मविश्वासापर्यंत. त्याच्या मनात किती मोठा बदल झाला होता याचा हा अगदी स्पष्ट पुरावा होता.
आणि हा जो आत्मविश्वास त्याला मिळाला ना, तो काही फक्त त्या शर्यतीपुरता नव्हता. त्यानंतर मग अभ्यास असो किंवा दुसरा कुठला खेळ.
आता ही कंप्लीट व्हिडिओ जी आहे ती आपण ए आयच्या मदतीने तयार केलेली आहे. वेगवेगळे टूल्स तुम्ही यूज करू शकता, फक्त कन्सेप्ट जो आहे तो तुमच्याकडे रेडी असला पाहिजे. बघा, आता याच्यामध्ये मी तीन स्टेपमध्ये ही व्हिडिओ बनवलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी ए आय कडून याची स्टोरी लिहून घेतली. सेकंड, मग त्याच्यासाठी मी एक तो संवाद जो आहे, ऑडिओ ज्याला म्हणतो आपण, तो मी तयार करून घेतला. आणि त्याच्यानंतर मग मी त्याला काही इमेजेस आणि व्हिडिओ क्लिप्स बनवून घेतल्या ए आयच्या मदतीने आणि याची सगळ्यांची प्रॉपर जुळवाजुळव केली. म्हणजे त्याला काय म्हणू आपण की असेंबल केले, सगळे एकत्र केले. एक व्हिडिओ एडिटर मी वापरला आणि त्याच्यामध्ये हे सगळं एडिट करून एक फायनल व्हिडिओ तयार झाली. बस एक सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त एक तासाभराचा वेळ लागतो आणि सगळं आपण करू शकतो. ए आय तर आपल्याला फटाफट सगळ्या गोष्टी करून देईल, पण जे मॅन्युअली आपल्याला एडिटिंग वगैरे करायचं आहे त्याला फक्त थोडासा वेळ आपल्याला लागू शकतो. पण तरीही तासाभरामध्ये आपण ही अतिशय सुंदर अशी व्हिडिओ तयार करू शकतो. आणि मग या व्हिडिओज ज्या आपण तयार करू याचा वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करता येईल. तुम्ही टीचर असाल, तुमच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी तुम्ही या व्हिडिओज वापरा, किंवा तुम्ही अशा व्हिडिओजपासून आता याच्यामध्ये आपला स्वतःचा ऑडिओ आहे, जरी आपण या ठिकाणी ए आयच्या मदतीने सगळं जनरेट करतो आहोत, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा संवाद थोडाफार टाका. म्हणजे त्याचं इंट्रोडक्शन वगैरे तुम्ही जसं मी आता इथे रेकॉर्ड करतोय अशा पद्धतीचा एक इंट्रो तुम्ही रेकॉर्ड करा आणि बाकीच्या गोष्टी ए आयच्या तुम्ही टाका. म्हणजे तुम्ही एक याची व्हिडिओ जरी यूट्यूबवर अपलोड केली तर ती शंभर टक्के मॉनिटाईज होईल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त ए आय पासून तयार केलेलं जसंच्या तसं कंटेंट जर तुम्ही यूट्यूबवर टाकलं तर ते मॉनिटाईज व्हायला प्रॉब्लेम येऊ शकतो. पण मग तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः थोडासा त्याच्यामध्ये समोर या, नाही समोर येऊ शकत ॲटलिस्ट तुमचा साऊंड जो आहे, आवाज आहे तो त्याच्यामध्ये येऊ द्या. आणि मग ही तयार झालेली व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर अपलोड केली तर एक छान त्याच्यापासून पण आपल्याला अर्निंग होऊ शकतं. किंवा तुम्ही अशा व्हिडिओज तयार करून त्याचा एक कोर्स तयार करू शकता किड्ससाठी. तुम्ही एखादा छान असा ऑनलाईन प्लॅटफॉर्म बनवा आणि जो लहान मुलांसाठी करमणुकीसाठी किंवा मोटिवेशनल एक चांगला रोल त्या ठिकाणी प्ले करू शकतो. आता हे कसं वापरायचं त्या प्रत्येकाच्या आपल्या आपल्या आयडिया आहेत. मी फक्त एक प्रयत्न केला हिंट द्यायचा की याचा उपयोग आपण नेमका कुठे करू शकतो. ठीक आहे, प्रत्येकाचा फोकस फक्त व्हिडिओ म्हटली की यूट्यूब असाच होतो, तसा नाही. यूट्यूबच फक्त एक माध्यम नाही आहे, भरपूर असे माध्यम आहेत की जिथे तुम्हाला या अशा व्हिडिओज तयार करून अर्निंग करता येऊ शकतं. ठीक आहे, तो झाला अर्निंगचा भाग. पण तुम्ही एक चांगले शिक्षक असाल, टीचर असाल आणि अशा पद्धतीने जर तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवू शकलात अशा व्हिडिओज तयार करून, हे एकदा बनवावं लागेल आणि नंतरच्या प्रत्येक वर्गाला तुम्ही या पद्धतीने जर शिकवत गेलात तर निश्चितपणे तुमचं शिकवलेलं विद्यार्थ्यांना छान समजेल. चला आता मी जास्त व्याख्यान देण्यापेक्षा मी सरळ आता ही व्हिडिओ कशी तयार करायची ते तुम्हाला शिकवतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जायचं आहे ChatGPT कडे आणि ही जी व्हिडिओ आपण तयार केलेली आहे त्याची स्टोरी आपल्याला त्याच्याकडून लिहून घ्यायची आहे. आता मी इथे तसा एक प्रॉम्प्ट देतो सिंपल की एक मोटिवेशनल स्टोरी राईट करून दे आणि जी स्टोरी मराठीमध्ये असेल आणि ही साधारणपणे वय वर्ष सहा ते दहा याच्या दरम्यानच्या विद्यार्थ्यांसाठी बनवायची. ओके, मी त्याला सांगतो write a story, motivational story असं म्हणू आपण, write motivational motivational story for kids kids from six to ten years old. Okay, story should be in Marathi. Story ही मराठीमध्ये असली पाहिजे. ठीक आहे, आणि आता आपण ही स्टोरी लिहायला त्याला सांगितली. आता तो स्टोरी लिहून देईल आपल्याला पहिल्यांदा. बघा आता ही सुंदर स्टोरी तो लिहितो. मग ChatGPT त्याच्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे आणि अतिशय छान अशी स्टोरी तो आपल्याला लिहून देऊ शकतो. त्याने एक चिंटूचा आत्मविश्वास नावाची ही स्टोरी लिहिलेली आहे. फाईन, हरकत नाही. आता ही स्टोरी जी आहे ही आपण इथून काय करू, कॉपी करून घेऊ. ओके, या स्टोरीला मी इथून कॉपी करतो आणि आता मी या स्टोरीपासून मला एक ऑडिओ जनरेट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी NotebookLM नावाचं जे आपलं टूल आहे गुगलचं ते मी सुरू करतो. बघा इथे मी NotebookLM सुरू करतो. NotebookLM, okay, NotebookLM मध्ये आपण ही जी स्टोरी आहे ती त्याला द्यायची आहे आणि तो त्या स्टोरीवरून आपल्याला एक सुंदर असा ऑडिओ संवाद जो आहे तो तयार करून देऊ शकतो. आता इथे तुम्हाला काय काय देता येऊ शकतं बघा, तुम्ही कॉपीड टेक्स्ट इथे देऊ शकतात किंवा तुम्ही व्हिडिओ तुमच्याकडे यूट्यूबची एखादी व्हिडिओ असेल त्याची लिंक देऊ शकतात, तुमच्याकडे एखादी वेबसाईट असेल, पी डी एफ फाईल असेल तुम्ही ती अपलोड करू शकतात. बरेचसे सोर्सेस त्याला देता येतात. मी आता कॉपीड टेक्स्ट जे आहे ते या ठिकाणी पेस्ट करतो आहे. माझ्याकडे जी स्टोरी आहे ती मी इथे पेस्ट करतो. ओके, आणि ही स्टोरी मी त्याला रीड करायला सांगतो. आता या स्टोरीपासून तो पूर्णपणे एक संवाद या ठिकाणी तयार करून देईल. बघा, चिंटूचा आत्मविश्वास, बालप्रेरणा, त्याने समजून घेतली पूर्ण गोष्ट काय आहे. आणि याच्यात मी आता व्हिडिओ ओव्हरव्ह्यू बनवतो. ऑडिओ ओव्हरव्ह्यू सारखाच व्हिडिओ ओव्हरव्ह्यू राहतो. व्हिडिओ ओव्हरव्ह्यू याच्यासाठी बनवतो की याच्यामध्ये आपल्याला हीच व्हिडिओ पुढे नंतर एडिट करण्यासाठी यूज करायची आहे. मी आता व्हिडिओ ओव्हरव्ह्यूला क्लिक करतो आणि अगदी दोन तीन मिनिटानंतर ती व्हिडिओ आपली तयार होऊन जाईल. कंप्लीट व्हिडिओ रेडी झाली की मग आपण पुढे कंटिन्यू करूयात. ओके, बघा आपली आता व्हिडिओ जी आहे ती तयार झालेली आहे. आपण इथे प्ले करून बघूयात.
चला आज ऐकूया एक छोटीशी पण खूप काही शिकवून जाणारी गोष्ट. ही गोष्ट आहे चिंटूची आणि त्याच्या पहिल्या पावलाची. कधीकधी आपल्या मनात एक भीती असते बघा, जी आपल्याला पुढे जाऊच देत.
ओके, आता ही व्हिडिओ जी तयार झाली हिला डाउनलोड करून घ्यायची इथून. आता व्हिडिओ डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, आणि मग पुढची स्टेप काय आहे बघा. आता व्हिडिओ डाउनलोड केल्यानंतर आता आपल्याला त्या व्हिडिओसाठी काही क्लिप्स तयार करायच्या आहेत ज्याच्यामध्ये तो चिंटू वगैरे त्याचे पात्र असणार आहेत. ते काम आपण ChatGPT ला सांगू. आता मी ChatGPT ला सांगतो की या स्टोरीमधल्या प्रत्येक सीनचा एक व्हिडिओ क्लिप बनवायचा आहे, त्याच्यासाठी प्रॉम्प्ट लिहून दे. ठीक आहे, write prompts for each scene in this story for generate video, generate images. Okay, image generate करण्यासाठी प्रॉम्प्ट लिहून दे म्हणून सांगितलं. बघा आता तो आपल्याला इथे काही प्रॉम्प्ट लिहून देईल. आता हे जे प्रॉम्प्ट आहेत ते सगळे इंग्लिशमध्ये असणार आहेत. हां, मग आपण ज्या टूलवर हे काही इमेजेस बनवू ते आपल्याला तिथे वापरता येतील. जवळपास त्याने आता आठ प्रॉम्प्ट आपल्याला लिहून दिलेत बघा. ठीक आहे, आता या प्रॉम्प्टपासून इमेजेस आणि व्हिडिओ क्लिप्स कशा तयार करायच्या बघा. आता मी यातला पहिला प्रॉम्प्ट जो आहे तो इथून कॉपी करतो. हा प्रॉम्प्ट मी इथून कॉपी केला आणि याच्यापासून व्हिडिओ क्लिप बनवायला आपल्याला जायचं आहे मेटामध्ये. इथे तुम्ही Meta AI जे आहे ते स्टार्ट करा. हे बघा Meta A I, Meta A आयमध्ये तुम्हाला अनलिमिटेड इमेजेस तयार करता येतात. इथे तुम्ही प्लसमध्ये गेलात तर इथे क्रिएटवर जा, क्रिएटमध्ये इमेज घ्या आणि इथून त्या इमेजचा जो रेशो आहे आता सिक्स्टीन बाय नाईन मला पाहिजे, मी हा सिक्स्टीन बाय नाईन रेशो घेतला आणि तो जो प्रॉम्प्ट आहे तो या ठिकाणी फक्त पेस्ट करूयात आणि इथे आपण लिहूयात generate image, generate image of, okay, बाकीचं सगळं त्याने दिलेलं आहे. आणि मग इथे आपण त्याला इमेज जनरेट करण्यासाठी सांगू. बघा आता तो Meta AI जो आहे तो तुम्हाला एका वेळेला चार इमेजेस त्या सीनच्या जनरेट करून देईल.
आणि या चारपैकी मग तुम्हाला जी योग्य वाटेल त्या इमेजची तुम्ही व्हिडिओ क्लिप तयार करून घेऊ शकता. बघा आता इथे जेवढे प्रॉम्प्ट आहेत आपले त्याच्या इमेजेस अशा तयार होतील. बघा आता याच्यातला तुम्हाला जो चांगला वाटेल याच्यातला तो कुठलाही तुम्ही घेऊ शकतात. ठीक आहे, याच्यातला आपल्याला आपला जो चिंटू आहे तो एक भित्रा मुलगा आहे असं दाखवायचा आहे. मग त्याच्यातला आपण हा जो आहे हा याला सिलेक्ट करू, याला ॲनिमेट करूयात. बघा जस्ट त्या ॲनिमेट बटनला क्लिक केलं की ही जी इमेज आहे ती एक ॲनिमेटेड क्लिपमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. बघा इथे ॲनिमेटला क्लिक करा आणि याची एक ॲनिमेटेड क्लिप तो आपल्याला तयार करून देईल आणि ही ॲनिमेटेड क्लिप जी इथे तयार होईल ती आपल्याला आपल्या व्हिडिओसाठी यूज करायची आहे. आता ही जी क्लिप तयार झाली या ठिकाणी याला आपल्याला डाउनलोड करता येईल. बघा इथे क्लिक करा आणि इथे क्लिक केल्यानंतर इथे एक ऑप्शन आहे डाउनलोड. या डाउनलोड ऑप्शनला क्लिक केल्यानंतर ही जी क्लिप आहे ही डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, अशाच पद्धतीने आता बाकीचे जे प्रॉम्प्ट आहेत बघा इथे आता पुढचा प्रॉम्प्ट आहे शाळेत स्पर्धेची घोषणा केली गेलेली आहे आणि त्याचा हा प्रॉम्प्ट जो आहे हा इथून मी आता कॉपी करेल, सेम इमेज जनरेट करेल, त्याची क्लिप बनवेल. अशा सगळे जेवढे आता माझ्याकडे प्रॉम्प्ट आहेत बघा प्रत्येक प्रॉम्प्टची मी इमेज आणि एक व्हिडिओ क्लिप तयार करून घेतो आणि मग त्याच्यानंतरची प्रोसेस आपण पुढे कंटिन्यू करूयात. ओके, आता आपण ज्या व्हिडिओ क्लिप्स तयार केल्या सगळ्या त्या आपल्याला एडिट करायच्या आहेत आणि त्यासाठी आपण मायक्रोसॉफ्ट कंपनीचा क्लिपचॅम्प नावाचा एक ऑनलाईन एडिटर आहे, फ्री आहे आणि अतिशय प्रोफेशनल आहे. म्हणजे याच्यामध्ये अगदी आपल्याला एच डी क्वालिटीचं आउटपुट जो आहे व्हिडिओचा तो या ठिकाणी मिळत असतो आणि फ्री ऑफ कॉस्ट आपण हे यूज करू शकतो. कुठलाही वॉटरमार्क वगैरे याच्यामध्ये येत नाही, हे याचं एक पुन्हा वैशिष्ट्य आहे. आणि मग आपण आता या क्लिपचॅम्पमध्ये आपली जी फायनल व्हिडिओ आहे ती आपण आता या ठिकाणी एडिट करणार आहोत. बघा आता मी क्लिपचॅम्प सुरू केलं आहे. इथे तुम्ही तुमच्या अकाउंटने गुगल अकाउंट किंवा मायक्रोसॉफ्ट अकाउंटने तुम्ही साइन इन करून घ्या. मग तुम्ही इथे येतात, इथे तुम्हाला क्रिएट न्यू व्हिडिओ बटनवर क्लिक करायचं आहे आणि आपण ज्या क्लिप्स तयार केलेल्या आहेत <clears throat> त्या या ठिकाणी इम्पोर्ट करून घ्यायच्या. आता मी इथे इम्पोर्ट मीडियाला क्लिक करतो आणि आपल्या ज्या व्हिडिओज आपण तयार केलेल्या आहेत आता त्या मी इथे माझ्या एका फोल्डरमध्ये ठेवल्या आहे, मी ओपन करतो. बघा आता या सगळ्या व्हिडिओ ज्या आहेत या मी सगळ्या सिलेक्ट करतो आणि या ठिकाणी इम्पोर्ट करून घेतो. आता याच्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण जी NotebookLM मध्ये तयार केलेली व्हिडिओ आहे ती सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे प्लेस करून घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुमचा ऑडिओ देखील आहे. हां, याला आपण आता इथे प्ले करून बघूयात.
नमस्कार, चला आज ऐकूया एक छोटीशी पण खूप काही शिकवून जाणारी गोष्ट. ही गोष्ट आहे चिंटूची आणि त्याच्या पहिल्या पावलाची. कधीकधी आपल्या मनात एक भीती असते बघा, जी आपल्याला पुढे जाऊच देत नाही. ही गोष्ट बरोबर त्याच भीतीवर मात करण्याची आहे. मी काही करू शकत नाही. किती साधा विचार आहे नाही का? पण हाच विचार चिंटूच्या मनात अगदी घर करून बसला होता आणि हा विचारच त्याला प्रत्येक नवीन गोष्टीपासून, प्रत्येक संधीपासून दूर ठेवत होता.
खरं तर आपल्या सगळ्यांच्याच मनात हा विचार कधी ना कधी डोकावून जातोच. तर गोष्टीची सुरुवातच होते चिंटूच्या मनातल्या ह्या मोठ्या अडथळ्यापासून. चला तर मग पाहूया की हा अडथळा त्याच्या आयुष्यात पुढे काय काय बदल घडून आणतो. तर हा आहे आपला चिंटू. चौथ्या इयत्तेत शिकतोय आणि नुसता शिकत नाहीये, तर चांगला हुशार
ओके, आता या ठिकाणी आपण तो जो चिंटू आहे त्याची एक नंबरची जी क्लिप आहे ती आपण या ठिकाणी इन्सर्ट करूयात, बरोबर. ओके, आणि मग आपण पुन्हा प्ले करूया. बघा, आता इथून सुरुवात होते आपल्या गोष्टीची.
मनातल्या ह्या मोठ्या अडथळ्यापासून. चला तर मग पाहूया की हा अडथळा त्याच्या आयुष्यात पुढे काय काय बदल घडून आणतो. तर हा आहे आपला चिंटू. चौथ्या इयत्तेत शिकतोय आणि नुसता शिकत नाहीये, तर चांगला हुशार मुलगा आहे. पण गंमत बघा, त्याच्या सगळ्या हुशारीवर त्याचा एकच विचार भारी पडतो. तो विचार म्हणजे मी काहीच करू शकत नाही. आणि मग एक दिवस काय होतं, शाळे
ओके, बघा आता इथे पुढचा सीन आहे की शाळेत धावण्याची शर्यत जाहीर केली गेलेली आहे आणि मग इथे आपण आपली जी दोन नंबरची क्लिप आहे ती या ठिकाणी प्लेस करूयात. हे बघा, हां, आता शाळेत धावण्याची शर्यत सर जाहीर करताय. बघा इथे आता आता हा सेकंड सीन इथे सुरू होतो आपला.
आणि मग एक दिवस काय होतं, शाळेमध्ये धावण्याच्या शर्यतीची घोषणा होते. सगळे मित्र एकदम उत्साहात नाव नोंदवायला पळतात. पण चिंटू, त्याच्या मनात
ओके, मग आता या ठिकाणी बघा धावण्याची शर्यत त्यांनी डिक्लेअर केलेली आहे आणि तो जो चिंटू आहे त्याच्या मनामध्ये मात्र भीती आहे. बघा आता पुढे काय आहे बघा.
मात्र तीच जुनी भीती परत जागी होते. तो प्रयत्न करायच्या आधीच मनातून हरून जातो. पण प्रत्येक गोष्टीत एक वळण येतं, नाही का? चिंटूच्या गोष्टीतही ते येतं आणि हे वळण आणतात त्याचे शिक्षक. ते त्याला असा काही दृष्टिकोन देतात की त्याच्या विचारांची दिशाच पूर्णपणे बदलून
ओके, बघा आता त्याचे जे शिक्षक आहेत ही तीन नंबरची क्लिप आपण या ठिकाणी ठेवूयात की त्याचे शिक्षक त्याला या ठिकाणी समजवत आहेत.
जाते. त्याचे शिक्षक त्याला फक्त एकच वाक्य सांगतात, प्रयत्न न करणं ही खरी हार आहे. बस एवढंच. पण हे शब्द चिंटूच्या मनात अगदी खोलवर रुततात.
ओके, तर अशा पद्धतीने आता वेगवेगळ्या ज्या क्लिप्स आहेत त्या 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 सीनमध्ये इथे प्लेस करून घ्यायच्या आणि मग पूर्ण व्हिडिओ आपली तयार झाल्यावर इथे एक्सपोर्टमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायची व्हिडिओ. या ठिकाणी मी आता सगळ्या क्लिप इथे टाकून याला एक्सपोर्ट करतो आणि मग तुमची फायनल व्हिडिओ जी आहे ती तयार होऊन जाईल. तर अशा पद्धतीने जी व्हिडिओ आहे ती आपली फायनल तयार झाली. एक्सपोर्ट केल्यानंतर मी ती डाउनलोड केली आणि तुम्ही बघितली तिचं आउटपुट कशा पद्धतीने आहे. तर आता एज्युकेशनल व्हिडिओज तयार करणं हे अतिशय सोपं आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, काहीतरी शिकायला मिळालं असेल आणि तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.